माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आता लय वेळ दिलाय आपण, 6 महिन्याचा वेळ दिलाय. राज्य पण साक्षीदार आहेतच ना. 6 महिन्याचा वेळ म्हणजे हा लय झाला. आणि नुसता सगळे सोयरे एकट्या शब्दासाठी 3.5 महिने झाले. हा लय वेळ झाला. किती अंत बघावा सरकारनं या समाजाचा. समाज नाही सोडत आता. काय काय असतं, परत त्यांना मर्यादा आहे, तसं समाजाला बी मर्यादा आहे. ज्यांना मोठं केलंय तेच जर आपल्या विरोधात बोलणार असले आमदार महोदय आणि मंत्री महोदय, तर मराठ्यांना सुद्धा त्यांचा विचार करावा लागणार आहे. आपला असून आपल्या मागणीप्रमाणे बोलत नाही आणि वेगळं बोलतो. मराठ्यांना उद्या, मराठ्यांच्या आमदार महोदयांना, मंत्री महोदयांना उद्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनच बोलावं लागणार आहे आणि 50%च्या आतच बोलावं लागणार आहे. ते जर नाही बोलले आणि ते जर 50%च्या वर बोलले तर त्याचा अर्थ असा मराठ्यांनीच मोठं करून हे मराठा विरोधी आहे.
दादा,
एक आहे की मराठ्यांचं सामाजिक आंदोलन यापूर्वी अनेकदा उभं राहिलं होतं आणि तुम्ही एक हाती आता तुम्ही गेल्या 5-6 महिन्यापासून सलग करताय, पण त्यामुळे आतापर्यंतच्या सगळ्या या परिस्थितीवर, आंदोलनावर राजकीय समीकरणं काही बदललेली नाहीत आणि त्यामुळे मराठ्यांचे प्रश्न सुटत नाहीत हे आतापर्यंतचं प्रश्न समोर आलेलं आहे. एकही राजकीय पक्ष किंवा प्रस्थापित नेता मराठ्यांची बाजू मांडत नाही आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मग करायचं काय असा एक साधा प्रश्न सातत्यानं उपस्थित होतो.
ते सांगितलं मी आता की सर्वसामान्य करोडो मराठ्यांना असं वाटतं ज्या आमदार महोदयांना मंत्री महोदयांना आम्ही मोठं केलं त्याने आमच्या मागणीप्रमाणे बोलावं. आणि जर ते उद्या ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण हे सगळ्या स्वरेची अंमलबजावणी करावं ह्या बाजूने जर बोलला नाही तर तो मराठा विरोधी उद्यापासून धरला जाणार आहे. आमचा असला तरी त्याला पर्याय नाही. तुम्हाला आमचं म्हणून गुलाल आहे, आमचं म्हणून ऐश्वर आहे, आमचं म्हणून तुम्हाला प्रतिष्ठा आहे. आमच्याच पोरांची प्रतिष्ठा आणि आमच्याच जातीच्या गोरगरिबांची प्रतिष्ठा संपायला लागली, तुम्ही मराठा विरोधी.
तर तुम्ही उद्या अधिवेशनानंतर नावासकट महाराष्ट्राच्या जनतेसमोर, मराठ्यांसमोर सांगणार का की हे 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 मराठा विरोधी आहेत आणि या पुढच्या काळामध्ये मराठ्यांनी त्यांच्या सोयीनं निर्णय घ्यावा किंवा काय बोलावं?
हे म्हणायची गरजच नाही. सगळ्या पक्षातले आमदार महोदय आणि मंत्री महोदयांची जबाबदारी आहे गोरगरीब मराठ्यांची मागणी 50%च्या आतून आहे, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी आहे, या बाजूनच बोलावं. कारण यांचा, या जनतेचा, गोरगरीब मराठ्यांचा तुमच्यावरती अधिकार आहे. कारण तुम्हाला त्यांनी काहीतरी घडवलंय गोरगरिबांनी. त्यांच्या पोराच्या बाजून जर उद्या बोलला नाहीत तर तुम्ही मराठाच विरोधी आहेत आणि आरक्षण सुद्धा विरोधी आहेत, याचा सरळ सरळ उद्या मराठी अर्थ काढणार आहे. आमची मागणी एक आणि तुम्ही दुसरी कसं काय करता?
ती सांगितली कुणी करायची? 3 लोकांनी, आणि लागतंय 150 जणाला. त्यांच्यासाठी करोडो मराठ्यांच्या नजरेतून पडू नका. करोडो मराठ्यांची मागणी 50% जातून ओबीसीतून आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांची सगळ्या सोयऱ्यांचा कायद्याची अंमलबजावणी करणे याच्याच बाजूने बोलावं. तुम्ही म्हणतात 50% वरचं द्यान, वेगळं द्यान, स्वतंत्र द्यान, मराठ्याला वेगळं आरक्षण, याला नको धक्का आणि त्याला नको धक्का, धक्क्यान धुक्याचा काय संबंध रे? आणि तुम्हाला काय करायचं धक्क्याचं? तुम्हाला काय करायचं? मराठ्यांचा अधिकार आहे तुमच्यावरती, तुम्हाला बोलावं लागणार आहे. आम्ही तुम्हाला काय बोलणार नाहीत काय नाहीत, पण मग उद्यापासून तुम्ही मराठा विरोधी आहेत, मराठ्यांच्या मागणीच्या विरोधी आहेत, मराठ्यांचे पोरं बर्बाद व्हावात या विरोधी आहेत, तुमचा विरोधी बाकी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.